नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज फाळवणे येथे भव्य आणि दिव्य असे मैदानामध्ये गट क्रमांक 1मध्ये मित्रांनो डोळ्याचं पारणं फेडणारी अशी लढत झाली. मित्रांनो, bakasur vs sarja ही डोळ्याचं पारणं फेडणारी आज आपल्याला गटाला लढत पाहायला मिळाली. आणि मित्रांनो, या लढतीमध्ये अखेर सरांचं स्वप्न पूर्ण झालं आणि मित्रांनो सर्जाने विजय प्राप्त केला. आणि या लढतीनंतर जेव्हा सर्जाने विजयी झाला तेव्हा समाजलोचक रणजीत बनसोडे सर नक्की काय म्हणले पहा व्हिडिओमध्ये.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्या मालकानं उराशी स्वप्न बाळगलं होतं ते आज या ठिकाणी सत्यामध्ये उतरलं. असा डावीला पाहिला सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण, विठ्ठल नाना बुध यांचा सर्जा आणि त्यांच्याबरोबर उजवीला पाहिला बापूशेठ आंबेकर वडकीकरांचा सोन्या पाहिला. सुंदर अशी गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र केली सोन्यावर अभय चिवडीकर, त्याबद्दल या ठिकाणी.